महाराष्ट्र सरकारने पावसाळी अधिवेशनात सादर केलेल्या जनसुरक्षा विधेयक 2024 विरुद्ध आज बुधवारी चंद्रपूर शहराच्या गांधी चौकात महाविकास आघाडीने तीव्र आंदोलन केले. हे विधेयक लोकशाहीच्या मूल्यांना मुठमाती देणारे असून हुकुमशाही प्रवृत्तीला खतपाणी घालणारे असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. विरोधकांनी या कायद्याला काळा कायदा असे ठामपणे घोषित केले आहे. राज्यघटनेने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा कायदा घाला घालतो. आधीच अस्तित्वात असलेल्या कायद्यांद्वारे सुरक्षा व्यवस्थापन शक्य आहे, त्यामुळे नवीन कायद्याची गरजच नव्हती. हा कायदा नक्षलवाद्यांच्या नावाखाली जनतेचा आवाज दडपण्यासाठी वापरण्यात येणार आहे. सरकारविरोधात बोलणाऱ्यांना, पत्रकारांना तुरुंगात डाकण्यासाठी या कायद्याचा वापर होईल. जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. जर हा कायदा मागे घेतला गेला नाही तर राज्यभर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रितेश तिवारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके, राष्ट्रवादी काँग्रेस शहर शरद पवार गटचे राजेंद्र वैद्य, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर सुरेश पचारे यांच्यासह कम्युनिस्ट पक्ष तथा महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनसुरक्षा विधेयक रद्द करा. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हे जे विधानसभेने जे एकमतानं मंजूर केलं, त्या विधेयकाचा विरोध करण्यासाठी आज चंद्रपूर जिल्हा महाविकास आघाडीतर्फे धरण्याचा कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम या जिल्ह्याच्या संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये आज आपण याची सांगता करत आहोत. या विधेयकातील मुख्य उद्देश आपल्याला कळला असेल, परंतु मी सांगू इच्छितो की या विधेयकामुळे सामान्य माणसाची गळचेपी होणार आहे. एकीकडे आपण म्हणतो की बा तुम्हाला आम्ही स्वातंत्र्य दिलं, आम्ही बाबासाहेबांचं संविधान दिलं, संविधानामध्ये मूलभूत अधिकार दिला, त्याला म्हणतो फंडामेंटल राईट. तो अधिकार जर तुम्ही हनन करत असेल तर माणसाचं स्वातंत्र्य कुठेतरी हिरावून घेतल्यासारखं होईल. त्यामुळे या संपूर्ण महाविकास आघाडीतर्फे आज आम्ही याचा निषेध करत आहोत.